नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुमच्या घरात लेकी आहे मग लक्ष द्या, कारण सरकारच्या लाडकी बहीण योजनामध्ये आता मिळणार आहे थेट दर महिन्याला आर्थिक मदत. पण ही मदत मिळवण्यासाठी एक छोटंसं पाऊल उचलणं पण गरजेचं आहे, ते म्हणजे eKYC पूर्ण करणे. या व्हिडिओची जाणून घेऊया, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता पण दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात पण आली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरद्वारे होणार आहे, ते पण DBT मार्फत आर्थिक लाभाची रक्कम जमा पण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद पण याच्यात केलेले आहे. महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलाची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत होती. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे वेबसाईट पोर्टलवर eKYCची सुविधा आता करून देण्यात पण आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या eKYC या पोर्टलवर सुद्धा करता येते. ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलवर सदरची eKYC सुविधा उपलब्ध देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने या पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाची कारवाईची महिलाची फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये दाखवण्यात आला आहे, ते आपण समोर बघूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्याच्या प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाच्या कार्यवाही बाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट मित्रांनो बघूया. लाभार्थी वेबसाईटचे पोर्टल लिंक ladkibahinmaharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. म्हणजे सध्या तर चालू नाही, चालू झाल्यावर तुम्हाला नक्की कळवेन. मुख्य पृष्ठावर eKYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर eKYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड नमूद करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून OTP येईल, ते OTP send करून क्लिक करायचं आहे. आणि आपले eKYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल.
जर तुमचं EKYC झालेली असेल तर EKYC झाली म्हणून असा संदेश तुम्हाला प्राप्त होईल आणि EKYC झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांचा मंजूर यादीत आहे की नाही हे तपासला पण जाईल. मित्रांनो, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र आहे की नाही असा तुम्हाला संदेश पण येईल. आणि ज्यांचं झालं असेल त्या लाभार्थ्यांना आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेल्या OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर सुद्धा क्लिक केल्यावर ते सबमिट पण होऊ शकतो. नंतर EKYC पृष्ठावर देखील पती किंवा वडील यांचा आधार कार्ड तुम्हाला नमूद करायचा आहे. नमूद केल्यानंतर पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा लागेल. तसेच आधार प्रकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP करून OTP त्याच्यामध्ये फिल करायचं आणि क्लिक करायचं आहे. नंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जात प्रवर्ग पर्याय निवडला जाईल. खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन करण्यात येईल. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित या कर्मचारी म्हणून 6B विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेच्या कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाहीत, हे पण ऑप्शन तुम्हाला टाकावं लागेल. मित्रांनो, कुटुंबातील फक्त दोनच महिलांना लाभ भेटणार आहे, ते म्हणजे एक विवाहित आणि एक अविवाहित. आणि नंतर चेकबॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करावं लागेल. सक्सेस झाली की तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असे तुम्हाला संदेश पण येईल. तर बहिणींनो, अजून थांबू नका. EKYC portal झालं की KYC तुमचं करून घ्या आणि या योजनेचा फायदा नक्की घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच उपयुक्त माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर धन्यवाद.